shirdi तील नगर मनमाड महामार्गावरील खंडोबा कॉम्प्लेक्स समोर मध्यरात्री घडलेल्या एका धक्कादायक प्रकारात केवळ दीडशे रुपयांच्या कारणावरून एका अज्ञात व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. shirdi तील नगर मनमाड महामार्गावरील खंडोबा कॉम्प्लेक्स समोर मध्यरात्री घडलेल्या एका धक्कादायक प्रकारात केवळ एकशे पन्नास रुपयांच्या कारणावरून एका अज्ञात व्यक्तीचा मृत्यू झाला तसंच धक्कादायक प्रकार समोर आला. प्राथमिक माहितीनुसार ती व्यक्ती कॉम्प्लेक्सच्या एका कोपऱ्यात झोपली असताना तिघा जणांनी त्याच्याकडील पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर झालेल्या झटापटीत एका आरोपीनं त्याच्या कानशिलात जोरात मारली आणि त्या धक्क्यानं पीडित जमिनीवर कोसळून जागीच मरण पावला. मृत व्यक्ती खंडोबा कॉम्प्लेक्सच्या बंद असलेल्या दुकानासमोर झोपलेली होती. त्याचवेळी तिघेजण तिथे आले आणि त्याच्या खिशात हात घालून पैसे चोरण्याचा प्रयत्न करू लागले. झोपेतून जागे झाल्यावर पीडित व्यक्तीने त्यांना विरोध केला. यामुळे त्यांच्यात झटापट सुरू झाली. यावेळी एका आरोपीनं जोरदार कानशिलात लगावली, त्यामुळे तो जमिनीवर पडून बेशुद्ध झाला आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. हा सर्व प्रकार मध्यरात्री घडला असून रात्री राऊंडवर असलेल्या पोलीस पथकाला संबंधित घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यानंतर जमिनीवर पडलेल्या व्यक्तीला रुग्णालयात दाखल केलं, तेव्हा डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं.